नमस्कार प्रेक्षको, कसे आहात सर्व? जन अभियान न्यूज आपल्यासाठी नेहमीच काहीतरी नाविन्यपूर्ण घेऊन येत असतं. आज सुद्धा आपण भेटणार आहोत एक अकोल्याची युवा उद्योजिका, जिचं नाव आहे श्वेतल चतरकर, जी खूप सुंदर आणि चविष्ट असे केक बनवते. तर चला आज भेटूया द बेकस्टरची संचालिका श्वेतल चतरकर हिला आणि जाणून घेऊया तिच्याकडनं केकची सुंदर अशी रेसिपी. चला तर पाहूया श्वेतल हिला. नमस्कार श्वेतल, कशी आहेस?
नमस्कार. मी मस्त.
आज आमच्या प्रेक्षकांना आणि मला सुद्धा तुझ्याकडनं केकची सुंदर अशी रेसिपी जाणून घ्यायची आहे आणि सोबतच केक बनवता बनवता आपली चर्चा ही नक्कीच रंगणार आहे.
नक्कीच.
तर चल घेऊन चल आम्हाला तुझ्या सुंदर अशा किचनमध्ये. प्रेक्षक हो आणि पाहत असलेले सर्व खवय्ये, आपण आता पाहणार आहोत चविष्ट आणि सुंदर असा केक जे बनवणार आहे स्वतः श्वेतल आपल्या सर्वांसाठी. तर पाहूया आणि सोबत श्वेतल सोबत थोडी गप्पा सुद्धा मारूया. तर या मग लवकर. सर्वात आधी श्वेतल काय करणार आहे आपण तिला विचारूया. सर्वात आधी काय करणार आहे श्वेतल आपण?
हा आपण व्हॅनिला बेस बनवून घेतला होता. याची रेसिपी जी आहे ती बेक्स्टरची आहे. त्याच्या थ्रू आपण हा व्हॅनिला बेस बनवून घेतला होता. तर आपण याला
हा व्हॅनिला बेस आहे जो श्वेतलनी तिच्या सिक्रेट रेसिपीमधनं बनवलेला आहे. तर त्यानंतर ती त्याला आयसिंग करणार आहे आणि सुंदर असं डेकोरेशन त्या केकचं करणार आहे. तर आपण वळूया पुढे.
आता आपण याला कट करून घेणार आहे.
आता आपण यामध्ये शुगर सिरप टाकणार आहे, ज्यामुळे आपला केक फ्रेश आणि मॉइस्ट राहील.
प्रेक्षक हो, आपला केकचा बेस आपण 3 लेअरमध्ये कट करून घेतलेला आहे आणि त्यानंतर आपला केक सॉफ्ट आणि फ्रेश राहण्यासाठी श्वेतलनी त्यामध्ये शुगर सिरप टाकलेले आहे आणि आता त्यावर ती क्रीम लावणार आहे. तर आपण पाहूया पुढची प्रोसिजर.
ही आपली ब्लूबेरी फ्लेवरची क्रीम आहे.
प्रेक्षक हो, आपली दुसरी लेअरसुद्धा इथे तयार होत आहे, ज्यावर आपण शुगर सिरपसुद्धा टाकून घेतलेला आहे. आपल्या दैनंदिन जीवनात आणि सध्या trending मध्ये चाललेला आहे तो म्हणजे केक. मिठाईची जागा ही केकने घेतलेली आहे. प्रत्येक आनंदाच्या क्षणात आपण केक हे नक्कीच खातोय. तर आपण आता पुढच्या लेअरकडे वळूया आणि आपला सुंदर आणि चविष्ट असा केक आकार घेतोय बरं का.
आता आपण याला परत ब्लूबेरी.
परत ब्लूबेरीचं आयसिंग आपल्या सेकंड लेअरवर आलेली आहे. श्वेतल, तू केकचा काय डिप्लोमा, डिग्री काय घेतलंय तू? मला ऐकायला आवडेल.
मी हॉटेल मॅनेजमेंटचा डिप्लोमा कंप्लीट केला आहे. त्याच्यानंतर मी जॉब केलेला आहे पुण्याला 2 वर्ष हॉटेल इंडस्ट्रीमध्येच आणि त्याच्यानंतर मी बेकरी व्यवसायात उतरली होते.
अच्छा, त्यामुळेच तू एवढी सुंदर आणि एवढं तुझं प्रोफेशनल केक आणि सुंदर अकोल्यात द बेक्स्टर म्हणून प्रसिद्ध असं आपल्या सर्वांच्या पसंतीला उतरलेलं सध्याचं जे केकचा व्यवसाय आहे तो म्हणजे श्वेतलीचा आहे. तर आपली दुसरी लेअरसुद्धा तयार झालेली आहे आणि त्यावर जाणार आहे आता ब्लूबेरीचं परत क्रश त्यावर जाणार आहे. ब्लूबेरीचा सुंदर असा गुलाबी रंग आपल्या केकला आलेला आहे आणि सोबतच सुंदर असा सुगंध सुद्धा या ब्लूबेरीच्या क्रशच्या आणि आयसिंगचा इथे येतोय. तर माझ्या तर तोंडाला पाणी सुटत आहे, असं होतंय की कधी मी तो केक पूर्ण झाल्यावर पाहते आणि खाते असं झालंय. वळूया आपल्या पुढच्या लेअरकडे.
लेअर आता परत.
तिसरी लेअर प्रेक्षक हो आपली इथे आलेली आहे केकची आणि आता त्यावर येणार आहे शुगर सिरप. तू किती वर्षापासून केक बेकिंग करते आणि तुला यामध्ये आवड, तुला असं का वाटलं की आपण या बिझनेसमध्ये उतरावा? कारण की 2 वर्ष जॉब केल्यानंतर तू म्हणते की तू बेक्स्टरचं जे ते सुरू केलंय, तर तुला का बरं असं वाटलं?
मी आता मला जूनमध्ये 4 वर्ष कंप्लीट होतील बेक्स्टरला सुरू करायला.
आणि माझं 12वीत असतानाच ड्रीम होतं की स्वतःचा बिझनेस ओपन करायचा आहे आणि स्वतःचं काहीतरी करायचं आहे, जॉब न करता. त्याच्यामुळे मी बेक्स्टर हा व्यवसाय सुरू केला आणि त्याला पुढे नेत आहे.
क्या बात आहे. म्हणजे आपल्या आजच्या युवा पिढीसाठी एक सुंदर असं उदाहरण श्वेतल आपल्यासाठी आहे की जिथे सर्व जॉबच्या मागे धावतायत तर तिथे आपला स्वतःचा व्यवसाय तिने आपल्या घरातच चालू केला आहे आणि आजच्या युवा पिढीसाठी ते उत्तम असं उदाहरण आपल्या सर्वांसाठी झालेली आहे. वळूया पुढे काय करणार आहे आपण आता? तिसरी लेअर आपली लागलेली आहे.
आता याच्यावरती आपल्याला परत आयसिंग करून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती आपण आपल्याला हवी ती डिझाईन करू शकतो.
अच्छा, नक्कीच. खूप सुंदर. आता यावर पुन्हा आयसिंग होणार आहे आणि आपला केक सुंदर असा डेकोरेट होऊन तयार होणार आहे प्रेक्षक हो.
आता आपण केकला फायनल लुक देणार आहे.
खूप सुंदर अशी डिझाईन इथे बनतीये केकवर आपल्या आणि माझ्या तोंडाला तर खूप जास्त पाणी सुटतंय आता. प्रेक्षक हो, तुमच्या तोंडाला सुटलंय का पाणी? थोडा वेळ आणखी, कारण की आपला केक फायनल लुकमध्ये यायचा आहे.
तर यावर फ्लॉवर्स करायचे.
श्वेतल जी आपली ही व्हाईट आयसिंग होती त्याला सुंदर असा पर्पल कलर आलेला आहे, तर यामध्ये तू काय टाकलंय त्याला कलर यासाठी?
यामध्ये आपण बेक हेवनचा purple colour, gel colour use केलेला आहे, ज्याच्यामध्ये केमिकल वगैरे यूज होत नाही आणि आपण हे फूडच्या हिशोबानेच यूज करतो, म्हणजे फूड कलरच यूज करतो, जेणेकरून जे हानिकारक नसतात.
अच्छा अच्छा अच्छा.
आता आपण पायपिंग बॅगमध्ये.
आता आपली ही क्रीम जी आहे ती पायपिंग बॅगमध्ये जाणार आहे आणि त्यानंतर तुम्हाला केकवर कुठली डिझाईन आवडेल प्रेक्षक हो? माझे तर आवडते हे फुलं आहेत, तर तू फुलं बनवू शकशील ना याचे?
हो, नक्कीच.
तर आपण आपली इच्छा म्हणजे फुलांची आहे, तर आपण श्वेतलला आपल्या डिमांडनुसार केकवर सुंदर असे फुलं बनवायला लावूया. तर पाहूया आपल्या केकची पुढील डेकोरेशन काय सुंदर असं केक आपलं स्वरूप घेणार आहे.
प्रेक्षक हो, आपला सुंदर असा ब्लूबेरी फ्लेवरचा केक इथे तयार आहे. आपल्या अकोल्यासाठी सर्वांसाठी इन्स्पिरेशन ठरलेली युवा उद्योजिका श्वेतल चतरकर, जिने सातव चौक येथे तिचं स्वतःच्या घरामधनं सुरू केलेला द बेक्स्टर नावाचा बिझनेस हा आज खूप सुंदर असा चालू आहे. खूप सुंदर असे फ्रेश आणि चविष्ट असे केक ती सर्वांसाठी आपल्या अकोलेकरांसाठी उपलब्ध करून देत आहे. तर श्वेतल, तुझ्या पुढील वाटचालीसाठी तुला खूप खूप शुभेच्छा देते आणि आम्हाला आणि माझ्या प्रेक्षकांना खूप सुंदर असा हा केक आज तू बनवून दाखवला आहे त्याबद्दल तुझे आभार मानते. खूप खूप धन्यवाद. आणि मी आकांक्षा गोमासे आपली सर्वांची रजा घेते. धन्यवाद.